नमस्कार रसिक श्रोते हो, मनाचेकाव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी एक हसता हसता अंतर्मुख करणारी एक सुंदर हास्यरचना सादर करतो. रचनेचं शीर्षक आहे घाव. घाव काळजावर केलास मला सोडून गेलीस तू. घाव काळजावर केलास मला सोडून गेलीस तू. जाता जाता माझे आणखी दोन लफडे का सोडून गेलीस तू. जाता जाता माझे आणखी दोन लफडे का फोडून गेलीस तू. जाता जाता माझे आणखी दोन लफडे का फोडून गेलीस तू. कसे समजावू आता माझ्या बायकोला मी. कसे समजावू आता माझ्या बायकोला मी. कोण घेईल माझ्या वागणुकीची हमी. कसे समजावू आता माझ्या बायकोला मी. कोण सम कोण घेईल माझ्या वागणुकीची हमी. नीट नेटका संसार माझा मोडून गेलीस तू. नीट नेटका संसार माझा मोडून गेलीस तू. जाता जाता माझे आणखी दोन लफडे का फोडून गेलीस तू. जाता जाता माझे आणखी दोन लफडे का फोडून गेलीस तू. Shopping cinema shopping cinema five star डिनरला नेलं तुला. शॉपिंग सिनेमा फाय स्टार डिनरला नेलं तुला. लाँग ड्राईव्ह स्टारबक्सची कॉफी किती किती गिफ्ट दिलं तुला. लाँग ड्राईव्ह स्टारबक्सची कॉफी किती किती गिफ्ट दिलं तुला. मन भरता तुझं हो मन भरता तुझं आपल्यातलं सार खोडून गेलीस तू. मन भरता तुझं आपल्यातलं सार खोडून गेलीस तू.
जाता जाता माझे आणखी दोन लफडे का फोडून गेलीस तू. जाता जाता माझे आणखी दोन लफडे का फोडून गेलीस तू. जन्माची अद्दल, हो जन्माची अद्दल, उघडले माझे डोळे. हो जन्माची अद्दल, उघडले माझे डोळे. बायको समोर पकडले कान सोडले हे चाळे. बायको समोर पकडले हे कान सोडले हे चाळे. तुटता तुटता, हो तुटता तुटता माझा संसार जोडून गेलीस तू. तुटता तुटता माझा संसार जोडून गेलीस तू. बरं झालं मला सोडून गेलीस तू. घाव काळजावर केलास मला सोडून गेलीस तू. जाता जाता माझे दोन लफडे का फोडून गेलीस तू. बरं झालं मला सोडून गेलीस तू. बरं झालं मला सोडून गेलीस तू. धन्यवाद. आशा आहे माझी हास्यरचना तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.